नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये रेवा ही चक्कर येण्याचे नाटक करते. तर शशिकांत म्हणतो की पग कुठली बाई अशा अवस्थेत असे नाटक करेल? तेव्हा अक्षय म्हणतो की वा, म्हणजे तुमच्या आज स्त्रियाबद्दलच्या ज्या जाणीव आहेत त्या जाग्या झाल्या का? त्यांचे त्रास आज असे अचानक तुम्हाला जाणवायला लागले, कशाला बाजू घेता ह्या फ्रॉड बाईची? आणि तसंही तुम्ही फ्रॉडच आहात, म्हणजे फ्रॉड माणूस हा फ्रॉड बाईचीच बाजू घेणार. मग असेच असेल तर तुमच्या फ्रॉड जगात ही चौकशी करून बघा की ती खरंच प्रेग्नेंट होती, खरंच तिच्या पोटामध्ये बाळ होते का? कुणाकुणाला किती पैसे देऊन हे सर्व रिपोर्ट तिने मॅनेज केले, एकदा विचारा तिला हे सर्व, कारण ती हे सर्व आपल्याला फसवण्यासाठी करते. तेव्हा अभि इतका वैतागून म्हणतो की आपण सर्वजण खूपच चुकतोय आणि अक्षय तू तर जास्तच चुकतोय. तुला हे जेव्हा समजेल तेव्हा खूप उशीर झालेला असेल. तेव्हा अक्षय अभिजवळ येतो आणि अभिला म्हणतो की आभ्या, जेव्हा तुला हे सर्व खरे समजेल तेव्हा खूप उशीर झालेला असेल आणि मला सत्य काय आहे हे एक्सप्लेन करायची गरज नाही, परंतु तुला सत्य काय आहे हे जर जाणून घ्यायची इच्छाच असेल तर मग तू अनयशी बोल, कारण आपला घरचा डॉक्टर आहे, त्यामुळे तू एकदा त्याच्याबरोबर व्यवस्थित बोल, तेव्हा खरे काय ते तुला समजेल. आणि मी तुला पुन्हा एकदा सांगतो की हे सर्व या मंडळींनी मिळून प्लॅन केलेला आहे. तेव्हा लगेच शशिकांत म्हणतो की आई ऐकले का, मगाशी रेवा एकटी दोषी होती आणि आता आपण दोघेसुद्धा यामध्ये दोषी आहोत. रमाला मात्र खूप असा मनस्ताप होत असतो. तेव्हा आभ्या म्हणतो की अक्षय तू हे सर्व काय बोलतो हे तुला समजते का? तर अक्षय म्हणतो की हो आभ्या, मला व्यवस्थित समजते की हे सर्व यांनी मिळून केले. मला एक गोष्ट सांग की माझे लग्न झाले असताना, मी माझ्या संसारात इतका सुखी असताना ह्या रेवाबरोबर यांना माझं लग्न लावण्याची काय गरज? घरामध्ये काय गोष्टी घडतात हे सर्व मला कळतात आणि हे सर्व यांनी एकेका मिळून केलेलं आहे. तर पार्वती आजी लगेच म्हणते की अक्षय त्या एकेकामध्ये मी सुद्धा आहे का? तेव्हा अक्षय म्हणतो की हो आजी, तू सुद्धा यात सामील आहे. तुला काय वाटले असेल की घरामध्ये काय घडते काय नाही याबद्दल मला काहीच जाणीव नसेल, काही कळत नसेल, तुला समजत नाही का माझ्या कानावर काही गोष्टी येणार की नाही? आणि एका गोष्टीचं उत्तर दे की आत्तापर्यंत तू रमाकडे दोनदा डिव्होर्स पेपर पाठवले आणि का, कशासाठी? तर पार्वती आजीची बोलतीच बंद होते. तेव्हा पार्वती आजीला ते क्षण आठवतात. तर अक्षय म्हणतो की जेव्हा माझी तब्येत बरी नव्हती, माझा अपघात झाला होता, तेव्हा तू घरच्यांना काय सांगितले होते की हे सर्व रमाला सांगायचे नाही का? पण का इतक्या खालच्या थराला गेली तू? आणि आजी एक गोष्ट लक्षात ठेव, आपल्या घरामध्ये कोणी इतकं दूधखुळे नाही, सर्व हे पोहोचलेले आहेत. आणि शशिकांतकडे बघत म्हणतो की त्यामध्ये काही तर भयानक सुद्धा आहे. तेव्हा शशिकांत लगेच म्हणतो की हो आहे मी भयानक, कारण मी एका वाईट स्त्रीवर प्रेम केले. पण तू काय केले रे? तुझ्या बायकोला विचार, हे सर्व मोठा न्यायनिवाडा करत ती फिरत असते, स्वतःला ती जज समजते, मग आहे का उत्तर तिच्याकडे? त्या रेवाबरोबर गोड बोलण्याचे नाटक करून तिच्याबरोबरून सत्य जाणून घेऊन तो व्हिडिओ म्हणजे बनवून तुम्ही आम्हाला दाखवता, अशी तुमची पद्धत चालते का?
तेव्हा अक्षय विचारतो की नेमकं तुमचा प्रॉब्लेम काय आहे? आम्ही पुरावे गोळा करून सर्व तुमची थेरही सर्वांसमोर आणली, हा प्रॉब्लेम आहे का? का सत्य जाणून घेण्यासाठी व्हिडिओ काढला त्याचा प्रॉब्लेम आहे का तुम्हाला? आणि शशिकांत मुकादम, एक गोष्ट लक्षात ठेवा की आमची बरोबरी ही तुमच्याशी करू नका, कारण तुमच्यापेक्षा आम्ही खूप वेगळे आहोत. आणि गरज जर वाटली तर एकदा पुन्हा डोकावून चांगला विचार करा की नयना प्रकरण हे सर्वांसमोर आले, परंतु या अगोदरसुद्धा आणखीन किती लफडे तुम्ही केले असतील ते आम्हाला काय माहीत. आणि या लफड्या व्यतिरिक्त सुद्धा तुम्ही बाहेर काय काय धंदे करता हे सुद्धा आम्हाला माहिती आहे. तर शशिकांतच्या पायाखालची जमीन हादरते आणि पार्वती आजीच्या सुद्धा. तेव्हा शशिकांत म्हणतो की काय काय अजून धंदे? तेव्हा अक्षय म्हणतो की तुमची जुगार खेळण्याची धंदा आणि जुगारामध्ये तुम्ही नेमकं काय काय लावता याबद्दल, कंपनीच्या नावावर बिले फाडून तुम्ही काय काय आयाशी करता हे सुद्धा माहिती आहे. तेव्हा शशिकांत वरनाक करून म्हणतो की हो करतो मी आयाशी, अजून काय? तेव्हा रमा लगेच उत्तर देते की हो अजूनसुद्धा तुमचे खूप काही हे धंदे आहेत. तेव्हा शशिकांत हा रमावर ओरडतो, गप्प बस, तुझ्यामुळेच माझा अक्षय तुझ्यापासून लांब गेलाय. तेव्हा अक्षय म्हणतो की ओ शशिकांत मुकादम, तिच्यामुळे नाही तर तुमच्यामुळे लहानपणापासून एका भीतीखाली तुम्ही आम्हाला ठेवले, भीतीचं वातावरण या घरामध्ये निर्माण केले. काही दुखापत झाली तरी आरडाओरडा करायचा नाही, किचनमध्ये वावरायचे नाही, ह्या रूममध्ये जायचे नाही, याच दबावाखाली तुम्ही आम्हाला या घरामध्ये वाढवले. अंधाऱ्या खोलीमध्ये आम्हाला डांबून ठेवायचे, भीती दाखवायची, धमकवायचे, आमच्या भावनांशी तुम्ही खेळणार आणि आणखीन काय काय केले. तुमच्या पापाचा जर पाढा वाचायला घेतला. तेव्हा आनंद म्हणतो की अक्षय प्लीज शांत हो. तेव्हा लगेच अक्षय आनंदला म्हणतो की दादा, अरे ह्या माणसाने आपल्या आईला किती त्रास दिला, आपल्या आईवर त्यांनी हातसुद्धा उचलला. तेव्हा शशिकांत म्हणतो की मग त्यात काय बिघडले, एका पुरुषाने एका बायकोवर हात उघडला म्हणून. मी सुद्धा एक पुरुष आहे, त्यामुळे बायकोला जर दोन फटके दिले तर त्यात काय बिघडले, तुझ्यासारखे मी मूल नाही पाडले. तर अक्षयला खूप राग येतो. तेव्हा अक्षय म्हणतो की हे सर्व तुम्ही स्वतःच्याच तोंडानं बोलता, खरंच किती निर्लज्ज आहात हो. तेव्हा अक्षय म्हणतो की हे सर्व जाऊन द्या आणि पुन्हा एकदा मी तुम्हाला हात जोडून सांगतो की ही बाई प्रेग्नेंट नव्हती, हे जे काही सांगते ते सर्व खोटे आहे. आणि जर तुम्हाला घरातल्या पुरुषा म्हणजे वर विश्वास नसेल, बाहेरच्या बाईवर तुमचा विश्वास असेल तर कमाल आहे या घराची. तेव्हा आनंद लगेच पार्वती आजीला म्हणतो की रमाने अक्षय खरंच चुकीचे नाही, तू प्लीज त्यांना समजून घे. तेव्हा रमाकांत काका म्हणतात की हो आई, तू सुद्धा खरंच त्यांच्या बाजूने विचार कर. तेव्हा शशिकांत म्हणतो की ए, तुला कोणी मध्ये बोलण्यासाठी सांगितले, गप्प बस. रमाकांत काका म्हणतात की मी तुझ्याशी नाही आईशी बोलतो. शशिकांत म्हणतो की रेवाचे बाळ गेले हे तुम्हाला समजते ना?
तेव्हा लगेच अक्षय म्हणतो की त्यांच्यावर का ओरडता तुम्ही? तेव्हा शशिकांत म्हणतो की या घरातील कर्ता पुरुष असल्यामुळे माझा सर्वावर तर हक्क आहेच ओरडण्याचा. आणि एक गोष्ट, या घरातील तुझा बाप म्हणून आणि एक कर्ता पुरुष आणि एक मालक म्हणून मी तुला सांगतो की तुला रमाला डिव्होर्स द्यावा लागेल आणि रेवाशी लग्न करावे लागेल, हा माझा हुकूम आहे. तर रमाला खूप मोठा धक्का बसतो आणि अक्षयला तर खूपच राग येतो. तेव्हा अक्षय म्हणतो की तुम्ही हे सर्व सांगणारे मला कोण? आपल्या देशामध्ये व्यक्ती स्वातंत्र्य आहे, प्रत्येकाला आपला निर्णय घेण्याचा हक्क अधिकार संविधानाने आपल्याला दिलेला आहे आणि जगातला कुठलाही बाप आपल्या मुलाला अशी सक्ती करू शकत नाही. तेव्हा शशिकांत म्हणतो की मी तुला जे सांगतो तेच तुला करावे लागेल आणि ऐकावे सुद्धा लागेल. तेव्हा अक्षय म्हणतो की मी ऐकणार नाही, माझ्या आयुष्यामध्ये रमा आहे, तिच्याबरोबर मी सुखी आहे, हे स्पष्ट शब्दात मी तुम्हाला परत एकदा सांगतो. तेव्हा शशिकांत लगेच रागाने टेबलवरील सर्व काही भांडे फेकून देतो आणि तुला ऐकावेच लागेल, कारण मी या घरातला कर्ता पुरुष आहे, हा माझा हुकूम आहे. तर सर्वांना तर खूप मोठा धक्का बसतो. शशिकांत म्हणतो की एक रुपयासुद्धा तू कमवू शकत नाही, काय किंमत आहे रे तुझी मार्केटमध्ये? तेव्हा जर तुला या घरामध्ये राहायचे असेल तर तुला माझे ऐकावेच लागेल. तर अक्षय म्हणतो की मी ऐकणार नाही. तेव्हा शशिकांत म्हणतो की ऐकायचे नसेल तर मग या घरातून जा, बघूयात की मुकादम नाव तुझ्या नावातून काढले तर तुला काय फरक पडतो. तेव्हा अक्षय म्हणतो की मुकादम हे नाव तुम्ही मला बाजारातून विकत घेऊन दिलेले नाही, ते मला कायद्याने मिळाले, वारसा हक्काने ते माझ्याकडे आले. तर शशिकांत म्हणतो की हो का, मग या नावाचे गुडविल कमवले कोणी? आईने आणि मी, त्यात तुझे काय कॉन्ट्रीब्युशन? त्यामुळे मी जे काही सांगतो तेच ऐकायचे, नाहीतर मुकादम हे नाव काढून टाकायचे. आणि तुझ्या नावातून जर मुकादम हे नाव मी काढून घेतले तर मार्केटमध्ये तुला काडीची सुद्धा किंमत राहणार नाही. तर अक्षय म्हणतो मुकादम नावाशिवाय सुद्धा माझे अस्तित्व आहे. तेव्हा शशिकांत म्हणतो की काय आहे तुझी ओळख, फक्त तू मुकादमांसाठी काम करतो इतकीच आहे, तुझे स्वतःचे काय आहे? तुझं शिक्षणसुद्धा माझ्या पैशावर, ही जी काही दोन वेण्या करून आणली ना ती सुद्धा माझ्या पैशावर, तू जगतो सुद्धा माझ्याच पैशावर, त्यामुळे तुझे असे काहीच अस्तित्व नाही, मार्केटमध्ये तुझी किंमत अगदी झिरो आहेत. तर लगेच रमा पुढे येते आणि अक्षयच्या हातामध्ये हात देते. तर अक्षय रमाचा हात हातामध्ये घेऊन जेव्हा दोन झिरो एकत्र येतात ना तेव्हा त्याची किंमत ही दुपटीने वाढते. अक्षय आणि रमाचे प्रेम बघून रमाकांत काका, आनंद, जान्हवी हे तर खूपच खुश होतात. शशिकांत म्हणतो की काय आहे तरी 100 रुपयात काहीच काडीची किंमत नसते. तर अक्षय म्हणतो की तुम्ही मला आता चॅलेंज देता की काय? तर शशिकांत म्हणतो की हो. तेव्हा पार्वती आजीसुद्धा म्हणते की अक्षय अजूनसुद्धा वेळ गेलेली नाही, त्या रमाचा हात सोडून दे आणि रेवाशी लग्न कर. अभिला सुद्धा राग येत असतो. तर अक्षय म्हणतो की आजी त्यापेक्षा मी यांनी दिलेलं चॅलेंज स्वीकारेन. तेव्हा शशिकांत म्हणतो की ठीक आहे, एका महिन्यामध्ये तू 1 लाख रुपये कमवून दाखव, हिंमत आणि जिगर असेल तर बाहेर जा आणि कमवून दाखव 1 लाख रुपये. रस्त्यावर गेल्यानंतर तुला तुझी लायकी ही आपोआप समजेल.
बघूयात तिकडे तुझ्या मदतीला कोण येते. तर अक्षय म्हणतो की रमा चल लगेच बॅग भरून आपण या घरामधून निघूयात. तर शशिकांत म्हणतो की हो हो नक्की जा, आणि पुण्यामध्ये काही 4 प्लाच असे फ्लॅटसुद्धा आहे, त्यामुळे तुम्ही चाव्या घेऊन तिकडे सुद्धा राहू शकता. नाहीतर ते गावचं घर आहे ना ते तू हिच्या नावावर केले, परंतु ते सुद्धा आमच्याच पैशाचे आहे. मग तूच ठरव की हे सर्व मुकादमांचं वापरायचं की नाही. तेव्हा अक्षय म्हणतो की मला तुमच्या या घरातलं काहीच नको, पुढच्या एका महिन्यात मी 1 लाख रुपये कमवेल आणि तुमच्या तोंडावर मारेल आणि त्यानंतरच मी तुम्हाला सर्वांना तोंड दाखवेल. तर पार्वती आजी खूपच घाबरते आणि रेवाचा सुद्धा खूप जळफळाट होतो. तेव्हा शशिकांतने जे भांडे फेकून दिलेले असतात तर रमा ते आवरायला लागते. तर अक्षय म्हणतो की रमा नाही, जिचे कौतुक आहे या घरामध्ये तीच हे सर्व आवरेल, तुला आवरायची काही गरज नाही, त्यामुळे चल आता आपल्याला निघायचे. तेव्हा अक्षय रमाच्या हाताला धरून तिला बाहेर घेऊन येतो. सर्वांना खूप वाईट वाटत असते, मात्र शशिकांतला तर आनंद होत असतो. तेव्हा अक्षय रमाला थांबवतो आणि पुन्हा घरामध्ये येतो. तेव्हा सर्वांना वाटतं की अक्षय परत आला म्हणून पार्वती आजी आणि रेवाला तर आनंद होतो. तेव्हा शशिकांत विचारतो की काय झाले, मला माहीत होते की तुला हे सर्व नाही जमणार आणि हे बघ बस ब्रेकफास्ट करण्यासाठी. तेव्हा अक्षय आपला मोबाईल आणि खिशातील जे पॉकेट असते ते लगेच टेबलवर ठेवून देतो आणि परत जायला निघतो. तेव्हा अभि म्हणतो की अरे अक्षय थांब ना. तेव्हा शशिकांत म्हणतो की अरे जा जा, मी पाहतो तू किती दिवस तिकडे राहतो, आजच रात्री तू परत येशील. तेव्हा अक्षय परत रमाकडे येतो आणि तिच्या हातामध्ये हात देतो. तेव्हा रमा आणि अक्षय तेथून निघून जातात. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये रमा आणि अक्षय हे रोडवरून येत असतात आणि अक्षयला खूप चक्कर आल्यासारखे होत असते. तर अक्षय एका ठिकाणी बसतो, तेथे वडापावचे दुकान असते. तर अक्षय म्हणतो की रमा मला खरंच खूप चक्कर येऊन गरगरल्यासारखे होते. तेव्हा रमा ही त्या वडापाववाल्या बाई विकणारीला म्हणते की अहो खरंच माझ्या नवऱ्याला शुगर आहे आणि त्यांना काहीतरी खाण्याची गरज आहे, तुम्ही त्यांना खायला देता का? तेव्हा ती बाई म्हणते की अगं इथे फुकटचे सल्ले कोणी देत नाही आणि तू आली वडापाव मागायला. तर रमा म्हणते की तुम्ही मला जे काम सांगता ते मी करेन. तेव्हा ती बाई म्हणते की ती खरकटी भांडे तेवढे घासून दे, मी तुला मग एक वडापाव देते. तर रमा ती भांडी घासत असते. तर अक्षय रमाची वाट बघत असतो की रमाला इतका वेळ का लागला असेल, तिला काही झाले तर नसेल ना. तर अक्षयला खूपच हे गरगरल्यासारखे होत असते आणि रमाची काळजी वाटत असते. तर रमाला सुद्धा इकडे अक्षयची काळजी वाटते की यांना काही झाले तर नसेल ना, हे बरे तर असतील ना. तेव्हा मात्र आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.